जसं की स्वतःचं वैशिष्ट्य हे आहे की स्वतः नेहमीच मुलगा विचाराला पाठिंबा देणारा दिला आहे स्वातंत्र्याच्या चलिरीमध्ये अतिशय महत्वाचं योगदान देणारं आणि स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये अनेकांची नावं घेता येतील यशवंतराव चव्हाण आनंदराव चव्हाण यशवंतराव मोहिते असे चर्तुत्वाद लोकांची एक प्रचंड फरी शिक्षण होऊन गेली आणि त्यांच्या विचाराचा फायदा अजूनही या जिल्ह्यामध्ये सामान्य लोकांच्या आहे आणि त्यामुळे साहजिकच आज देशामध्ये जे घडतं त्यांना पर्याय देण्याच्या दृष्टीने जे काय आम्हा लोकांचे इंडिया आघाडीच्या मार्फत प्रयत्न सुरू होत आहेत याला प्रतिसाद द्यायला सातारा जिल्हा हा आजीर्वाद आहे इंडिया से संबंधित सर्व राज्य ठिकाणी जिल्ह्याचं काम सुरू आहे पण सातारा जिल्हा असा आहे की जे पहिल्यांदा या जिल्ह्याच्या सगळ्या पुरोगामी लोकांची आणि एन जी ओ जिचा माझ्या प्रमाणे काम करतात त्या सगळ्यांची बैठक घेऊन एकत्रित काम करण्याची भूमिका ही जिल्ह्याला सातारा एक रंगा जिल्हा आहे आणि आजी हे नियमिकेचा आर्ज होण्याच्या संबंधीचा हा कार्यक्रम याचा दुसरा काही कार्यक्रम नव्हता पण याला प्रशिक्षण देण्याच्यासाठी त्याच्यात सहभागी होण्याच्यासाठी हाताण्याच्या संख्येनं आज लोक उपस्थित या ठिकाणी आहे त्याच्यात ही एक गट की देशात जे हवं

आपले उमेदवार जे शशिकांत शिंदे त्यांच्यावर आरोप केले खरं म्हणजे त्यांच्यावर सर्व एजन्सी असताना सुद्धा आरोप करून त्यांना काय साध्य करायचं होतं साध्य काय करायचं सगळं त्यांच्याकडे साधारण दुसरं काही नाही त्यांच्या कामाचं सगळं मी काही करू शकत नाही लोकांचा फसीचा शिंदेला लिहिला त्याची खासी सगळं असल्यामुळं ते चुकीच्या रस्त्याचे असतात मी शिंदेला सुचवलं की तुम्ही आज उद्या एक स्वतंत्र केस करता सगळ्या खास लोकांच्या समोर ठेवा आपल्याला खर्च द्यायचं आहे त्यामुळे आपल्याला त्यासंबंधीची चिंता करायचं कारण नाही तुम्ही उद्या देतात आम्ही त्या आज म्हणाले की मुलीमुळे राष्ट्रवादी म्हणतात अनेकदा म्हणजे म्हणजे अमित शहा पक्ष सगळं म्हणजे अनिलशा म्हणजे व्हायच्या आली तर ते या देशाचे कोणते संघटक आहेत हे उत्तम ऑर्गनायझेशन चालवतात असा काही त्यांचा प्रश्न नाही नव्हता अधिकाल देशाची सत्ता मोदींच्या वेळेस त्यांच्या हातात आली आणि अनेक गोष्टीचे वर्गच असतात ते सांगतात की मी दहा वर्ष काय केलं बाहेर असतात असं समजा ते चुरीस दहा वर्षे त्यांचं राज्य होतं महाराष्ट्रात असो त्या देशात असो आणि ते हिशोब राज्याकडे वाटतात त्याचा हा त्याच्या आधीच दहा वर्षी सांगू शकते मनोज सिंगाच्या नेतृत्वाखाचं जे सरकार होतं आणि त्याच्यामध्ये त्या सरकारने अनेक जे कार्यक्रम घेते त्याचा प्रश्न विचारलं तर आम्ही केव्हाही सांगू शकतो साहेब अनेक वर्ष रामराजे नाईक निबाळकर यांनी आपल्याबरोबर काम केलेलं आहे माड्यामध्ये काल उमेदवार जाहीर झाल्यानंतर त्यांचे जे भाऊ आहेत तो रघुनाथ राजे आपल्याबरोबर आलेले आहेत संजीव राजे आपल्याबरोबर येणार आहेत का आणि रामराजे परत स्वगृही परतील असं आपल्याला वाटतं काय कळे असे असे आणि पाठींना हा आमचे जे उमेदवार त्यांचे त्यांना आहे आणि ते उमेदवार आमचे सगळे आहे हे उघड सरकार काम करतील हे त्यांनी सांगितलं त्यांनी नावं सागित त्यांची इच्छा आहे आणि त्यांची मानसिकता स्वच्छ दिसते उद्याचा जे अठरा तारखेला उमेदवारी अर्ज भरत आहेत मात्र अद्याप माहितीकडून त्यांची उमेदवारी जाहीर झालेली नाही आहे हे अनेक दिवस झालं त्यांना ताटकळ ठेवलं गेलं दिल्लीला सुद्धा ते चार दिवस तिथे थांबून होते वेटिंगला ठेवलं गेलं गेलं काय सांगायला म्हणजे याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं काय सांगायचं सर म्हणजे सर काय सांगायचं त्यांची एस स्थिती काय आहे ए सी उमेदवार होणार असं आम्ही तुलसी तुम्ही जे काही घेतात थांबतात त्याच्यावर दिसते पण आम्हाला असं खात्री आहे की लोकांच्याच गेल्याच्या नंतर लोक आम्हाला सगळ्यांच्या आघाडीचे उमेदवार शक्तीकांत शिंदे यांच्याबद्दल लोकांच्याच असता बघायला मिळेल सातारा हा राष्ट्रवादीचा बालिकिल्ला राहिला नाही असे एका आमदारांनी वक्तव्य केलं त्यांना काय सांगायचं ठीक आहे ना त्याचं वक्तव्य त्यांचे बालिकिल्ला राहील का नाही साताराचे लोक होईल सर मी सीनियानुसार तिथे तुम्ही सगळे फायदे सरकारच्या जनतेने काय करून दिला आणि वेळेला आणखी एक दोष असे आहे की महाविकास आघाडी त्याविषयी जे निवडणूक झाली त्यावेळेला आघाडी नव्हती लोकांचा अनेक पक्षाचा पाठीवला होता यावेळेला आघाडी आहे आणि आघाडीमध्ये काँग्रेस असेल शेतकरी गाव असेल किंवा जीएसच्या पार्टी असेल किंवा शिवसेना असेल हे सगळे जेव्हा भावने या निवडणुकीत उतरले तर त्या सगळ्यांचा विचार एकच आहे की देशामध्ये एक एक जागा आपली निवडणुकी आणली पाहिजे आणि एक एक जागा मोदींची कमी केली होती आज मोदींची शक्ती मोदींची संसदेची संख्या ही कमी होणं ही राष्ट्रीय गरज साहेब बारा मतदारसंघामध्ये पाठीमागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये उत्तम जानकरे यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली आणि गेल्या तीन दिवसांमध्ये दहनशील मोती यांचा जसा काँग्रेसमध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश आल्यापासून विशेष विमानाने जयकुमार गोरे सिंह नाईक निंबळकर नागपूरला जातात आणि तिथं त्यांची भेट घेऊन एक नाराजी सांगतात आज हे सकाळी उत्तम जानकर यांना नागपूरला घेऊन गेले त्यानंतर उत्तम जानकर संध्याकाळी निर्णय जाहीर करणार आहेत की बीजेपी बरोबर जायचे की

साहेब आपण नव्याण्णव पासून आपला पालिकेला आहे खासदार आपले आहेत आमदार पण भरपूर आपल्याला दिले म्हणावे तसे अजून प्रोजेक्ट मोठे सातारा जिल्ह्याला आलेले नाहीत नोकर धंदा नाहीत आपलाच राष्ट्रवादी खासदार इथे निवडून आलेले आहेत आता काय लोकांपूर्वी घेऊन जावतो काय लोकांना आम्ही सांगतो आम्ही काय करतो ते पालमध्ये तुम्ही जे आमचे उमेदवार फातून दिले तुम्ही त्याचा फासा लागा तिथं रेखा लागा प्रत्येक गोष्टी म्हणजे जामीरफाळाची भूमिका म्हणजे राज्याची भूमिका सासा सासाचा फाती दिली स्वतः त्याचं दुखण वाढतो राज्याचं दुखणं वाढतो साहेब सगळीकडे दुष्काळाची परिस्थिती आहे सर्व राजकीय नेते मंडळी प्रचारात व्यस्त आहेत मात्र दुष्काळ हा मुद्दा असू शकत नाही प्रचारात दुष्काळ हा मुद्दा नक्की आहे आम्ही लोकांनी सुद्धा राज्य आणि केंद्र सरकारकडून हा प्रस्ताव मानलेला आहे किंवा निवडणुकीची प्रक्रिया सुद्धा अशा त्यामुळे काही गोष्टीचे निर्णय जाहीर करायला मिळाल्याला दिसते आम्हा लोकांना वाजून ठेवा पण त्या लोकांना दाखवा जनावर स्या त्याची त्यांची गरज असेल ती घ्या काही त्याची करा हा केंद्र सरकार आहे आणि जास्त याचा आम्ही त्याचा फार सुद्धा करतो सर व्ही पॅट व्ही व्ही जर निकाल आला आणि जर स्लिपा मोजायला लावला तर भारतामध्ये हे जे सगळे चित्र आहे जे आता पण चार सो पार चार पार तीन पार चालले ते चित्र बदलू शकेल असं वाटतं आपल्याला असं मी काही त्याचा खोरला जाऊन अभ्यास करणार एक दोन तीन लोकांनी आम्हाला प्रेझेंटेशन दिले आमचे एक सरकारी असे राज्य सर असतील ते मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री होते चंद्रनाव दि काही लोकांनी या आत्ताची जी यंत्रणा आहे त्यासाठी यंत्रणेच्या संबंधी चिंता वाटाली अशा प्रकारचं प्रेझेंटेशन त्यांनी केलं आणि त्याच्यात काळजी घेण्याची गरज आहे असं त्यांनी सांगितलं अनेक लोक सांगतात पण त्याच्या संबंधीचं त्यांचे ज्ञान वेळा स्वतःला नाही पण एक संख्येला जागा आहे असं दिसतं आणि महाविद्याचे तीन मेळावे झाले सातारा जिल्ह्यामध्ये त्यामध्ये अजित पवार तर कुठेही सक्रिय असताना दिसत नाही अजित पवार गटातील काही मतदार कार्यकर्ते ते पवार गटाला मतदान करण्याची शक्यता वाटते का असं की आमची जी आघाडी आहे त्या आघाडीच्या उमेदवारांना सगळ्यांचा जो समाजकारणामध्ये आस्था घेणारा रचक आहे त्या सगळ्यांच्या भाषेला आमच्या उमेदवाराला असं चिस दिसतं साहेब मागच्या पावसातले सगळे आपण चूक दुरुस्त करा म्हणून आवाहन केलं होतं जिल्ह्यातल्या जनतेला आता उमेदवारी अर्ज भरून आलाय आपण आता काय आवाहन करा जिल्ह्यातल्या मागच्या वेळी आपण आवाहन केलं चोख दुरुस्त करा लोकांनी चोख दुरुस्त केली आपल्या शब्दानुसार या निवडणुकीसाठी लोकांना काय आवाहन करावं लागतं साहेब त्याला जोडून की तुम्हाला सोडून घ्यावी तुम्हाला जे सोडून गेले ते पुन्हा भवनात दिसले नाहीत तर लोकसभेत मी तसंच पुन्हा होती होईल काय एकदा पंच नव्हे राहत आहेत खाली सगळ्याचं लढाई हे पुलाशी आहे त्या दिवशी स्वस्थ झाल्याचं नंतर भाष्य केली होईल असं बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये एक भावनिक प्रश्न मध्ये निर्माण झाला तुम्ही एक बाहेरचं आणि त्यानंतर हा प्रश्न ज्या सुमित्रा ताईंना विचारला गेला त्यांना अश्रू अनावर झाले आणि त्या त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही तर त्याने कुठेतरी फील झालं की तुम्ही जे दोन शब्द वापरले घरचं आणि बाहेरचं तर तसंच मी तसं म्हणजे असतो कसं काय विचार कसं अजिंजी काय भाषा incek varsa incek için yavranıyoruz diye, ha, diye. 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 yani, yine de saçak diye diye, yani, saçak diye diye, haçak sene diye diye, ancak saçak bu ayın sonu, power time ile söyle, ha, se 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 sonu ilk hafta, hafti bir şey bize sene varsa hafta, aynı

तिन्ही दरामध्ये मुलींना सहभागी करून घ्यायचा निर्णय माझा होता त्यामुळे असे अनेक निर्णय आहेत की त्या निर्णयामध्ये महिलांना सन्मान आणि खतेचा विरेज ही काळजी घेण्याची भूमिका मी घेतली आणि आमच्या सगळ्या सहकार्याने सर्व स्वास्थ त्यांना पाच कुणावर त्याचं केलं आणि हे झाल्यामुळं आम्हाला लोकांचे या महिलांस लढायचा दृष्टिकोन तिची सवंज करायचा आणि खास आहे हे स्वच्छ होते त्यामुळे कारण नसताना एखाद्या शब्द आहे त्याची वेगळं असं सहसा फैस कधी केलं त्याचं काही फळ जास्त साहेब अजित पवारांनी असा आरोप केला होता की विजय शिवतारे ज्यावेळेस उभा राहणार होते त्यावेळेस आरोप केला होता आजकालने की त्यांना शिवतार यांना रात्र रात्र फोन करायची की तुम्ही उभा राहावा म्हणून त्यांचा रोग आपल्याकडे होता निश्चित असं आहे समजा असेल आम्हाला एखाद्या वेळेला वे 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 फायद्याचं असेल तर त्याला आम्ही जर सेवाने सांगितलं तर त्याच्यात काही चुकीच आहे <laughs> <laughs> साहेब <ना। laughs> <साथ ना। laughs> महाराष्ट्रामध्ये सध्या तुमच्याविषयीचं वातावरण खूप इमोशनल आहे विशेषतः कालच्या मोहिते पाटलांच्या प्रवेशानंतर सुद्धा वातावरण खूप बदललंय तुम्ही सुद्धा तसं हे सगळं पाहताना महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीला किती जागा मिळतील सर बघायला मी हे बघतोय मागच्या वेळेला आम्हाला दुकाना सगळ्यांनी आम्हाला म्हणजे सगळ्या वेळ दाखवला सगळ्या पाच किंवा सहा जागा मिळाल्या सर आम्हा दुकाना एक पब्लिक मिळाली पाच आणि एक किंवा हजारगावची एम आय सहा सहा जागा या सहन राज्यात मिळाल्या होत्या या वेळेला हा एकंदर जागेचा साठ टक्के सत्तर टक्के जागा लढाव्या तर मला आश्चर्य वाटणार नाही हा मूळ भाग दिसतो सगळीकडे विशेषतः विदर्भामध्ये विदर्भ हा गेल्या अनेक वर्षाचा आमचा अंदाज आहे की हा त्या दिस काँग्रेसला इंदिरा गांधींच्या भासून सातत्याने काँग्रेसचा सफर करणारा लढा अलीकच्या काळामध्ये त्याचं वर्धा घेतो तर आत्ता आमचा अर्ज असं असं आहे की जे एकंदर राज्यात आम्हाला सगळ्यांची परिस्थिती सुधारली त्याच्यामध्ये विदर्भाचं काँग्रेस पक्षाचं चित्र हे अधिक अनुकूल होईल आणि त्याचा परिणाम हा एकंदर राज्यावर दिसेल साहेबांचे आंदोलन करते पाटील आता काही भागात करत आहेत आणि त्यांनी आव्हान उमेदवार पक्ष कुठल्याही पक्षाचे पाडा म्हणतात पण त्यांचा एक मुद्दा येतोय की ज्यांनी लाठीचार्ज केला आपल्या आई बहिणींची डोके फोडली त्यांना ती लक्षात घेऊन मतदान करा तर त्या आव्हानाचा काही फरक पडेल राज्यात असं वाटतं माहिती तिथेच जाणवला लोकांच्याच एक रा असा जाणवला आणि जय यांच्या हस आहे असं जाणवलं ते असं म्हणताच त्याची निर्माण होईल ते आज सांगू शकतो प्रचार सभांमध्ये ज्या निवडणुकीला काही लोकांच्याकडून जाणीवपूर्वक वेगळं वळण देण्याचा प्रयत्न सुद्धा होऊ शकेल या अनुषंगाने निवडणुका शांततेत पार पाडाव्यात राजकीय दर्जा मेंटेन व्हावा हो राजकारणाचा या अनुषंगात आपण आपल्या कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीच्या काही सूचना वगैरे देणार आहात की कसे सूचना आम्ही आग्रही म्हणून निवडणूक आणि आघाडीच्या नेतृत्वांच्या ज्या बैठका झाल्या आहेत त्या सगळ्या बैठकामध्ये विशिष्ट कार्यक्रम आणि एक निश्चित अशा प्रकारचं उद्दिष्ट हे थेट निवडणुकीला सामोरं जायचं आणि ते जात सगळ्या सगळ्यांनी सामूहिक प्रयत्न करायचे हे सूत्र आम्ही सगळ्यांनी स्वीकारलेलं आहे आणि त्या पद्धतीने आमचा निवडणुकीचा अफ असेल जनांगी पाटील उद्या तुमच्या स्टेजवर दिसू शकतील का माझे त्यांची काय फारसे वेळ नाही आणि मी सगळीकडे फेरस असतो मला माहिती नसतेस मी त्यांना एक्झाम द्यायचो शरद त्यांनी आंदोलन सुरू केलं सुरू केल्यासह त्यांचा त्या समजून घ्यायचा पुन्हा माझी त्यांची वेळ राष्ट्रवादीचे अच्छे दिन घेत आहेत असं मला लागलं शरद पवार गटाचे साधारणतः राष्ट्रवादीच नाही तर सगळ्या सुविधा लोकांना दिसतात आणि इच्छेचा आणखी शिक्षावर्धन लोकांचाच असाच दिसत स्वतंत्र भूमिकेमुळे राष्ट्रवादीवर आपलं आघाडीवर काही फरक पडेल का वंचित बहुजन आघाडी स्वतंत्र निवडणुका लढत आहे तर त्यांच्या या भूमिकेमुळे तुमच्यावर काही परिणाम होईल का आघाडीवर आमची इच्छा आहे त्यांनी आम्हाला लोकांच्या यावं तसा खचही केला आणि अजूनही करण्याची अंतिम घर राष्ट्रीय पक्षाचे जे चिन्ह आहे त्याचं तुतारी पण आहे आणि दुसरं जे आम पक्ष जे आहे तिथं बी तुतारी आहे तर त्याचा काही परिणाम वगैरे होईल असं संसदसाठी इलेक्शन कमिशनच्या आणि काल काल काही बांधलेले तो वेळेस त्यांचा निकाल लवकर आहे